संजय गांधी निराधार अनुदान योजना यासाठी कोण पात्र आहात या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या योजनेचा उद्देश असा आहे की समाजातील दुर्बल घटकांना आर्थिक सहाय्य देणे. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं? विधवा, दिव्यांग, दुर्बल, आजारग्रस्त, अनाथ, परित्यक्त, देवासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस, पस्तीस वर्षावरील विवाहितेस, निराधार स्त्री इत्यादी दुर्बल निराधार घटक. या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्र: विविध नमुना अर्ज, वयाचा दाखला किमान अठरा ते पासष्ट वर्ष, अठरापेक्षा कमी वय असल्यास पालकांचा मार्फत लाभ, किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्य रहिवासी, विधवा महिला अर्जदारकरता पतीचा मृत्यू दाखला, दिव्यांग जिल्हा शल्यचिकित्सक दिव्यांगाचा दाखला अत्यावश्यक किमान चाळीस टक्के, आजार प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, दिव्यांग कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा पन्नास हजार, इतर सर्व लाभकर्त्यांना कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा एकवीस हजार, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी. अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार. आता पाहूया अर्ज कुठं भरायचा आणि कसा भरायचा. तहसील कार्यालय, सेतू केंद्र, आप आपलं सरकार dot Maha online dot government in.